सर्वांना नमस्कार. आज आपण पुन्हा एकदा आपल्याला या एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षेमध्ये अक्षरलेखनासाठी आवश्यक असणारे जे काही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण चांगल्या प्रकारे तुम्हाला देवनागरी अक्षरलेखन कशा प्रकारे काढायचं आणि टायपोग्राफीमध्ये कशा प्रकारे त्याचा आपण वापर करायचा या संदर्भामध्ये आपण त्याचे व्हिडिओ आपण बनवलेले होते. आज आपण एक वेगळा प्रयोग आणि खूप सुंदर म्हणजे कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला सुंदर अक्षरलेखन कसं करायचं आहे या संदर्भामध्ये एक व्हिडिओ आपण या ठिकाणी घेऊन येतोय तुमच्यासाठी खास. तर पहा, आपण काय केलेलं आहे, असे दोन पेन्सिल घेतलेले आहेत आणि या रबर बँडनं आपण रबरनं फिट केलेला आहे. त्यानंतर पुढं आणि मागं असं आपण घेतलेला आहे, कारण की आपल्याला देवनागरी अक्षरलेखन करायचं आहे. त्यामुळं आपण चित्राचे एक शब्द लिहिणार आहे, तो म्हणजे चित्रकार हा शब्द आपण लिहिणार आहे. आणि आपण कॅमलच्या या ॲक्रेलिक कलर्स आहेत त्यांना आपण हे रंगवून पण दाखवणार आहे. चला पहिल्यांदा आपण काय करू, चित्रकार हा शब्द आपण या ठिकाणी बसवू. आता चित्रकार या शब्दामध्ये एक दोन तीन चार चार अक्षर आहेत आणि एक इकडचं वेलांटी पहिली आणि दुसरा काना, म्हणजे साधारणपणे पाच अक्षराचा आपण या ठिकाणी गृहीत धरू की पाच अक्षराचं आपल्याला माप आहे असं थोडक्यात आपण समजून घ्यायचं. काय केलेलं आहे आपण इथं एक सेंटीमीटर उंचीची आपण जाडी घेतलेली आहे आणि त्याच्या सहा पट आपण सहा सेंटीमीटर अशी उंची घेतलेली आहे, म्हणजे सहा पट देवनागरीसाठी असते. आपण इथून सुरुवात करणार आहे. आपण चित्रकार हा शब्द लिहिणार आहे. बघा आपण या ठिकाणी डायरेक्ट आपण वर्क करू. हे त्याचे लाईन्स झाले, हे त्याचं हे. त्यानंतर आपण हा जो अँगल आहे याचा हा अँगल बदलायचा नाही. पहा इथं जोडा, पहा त्र, हे ते हे असं करा. नंतर आपण ब्रशच्या माध्यमातून आपण ज्यावेळेस करायचं आहे त्यावेळेस आपण करू कार.
आणि या ठिकाणी आपल्याला इथं तुम्ही र आपण ज्या पद्धतीनं काढलेला आहे तसा काढला तरी चालेल किंवा असा काढला तरी चालेल. आता इथं आपलं हे अक्षर संपलेली आहेत. आता याच्यामध्ये आपण काय करायचं तर हे आपलं फायनल झालेलं आहे थोडक्यात समजायचं. आणि इथं बघा हे आपण फक्त काय करायचं, जिथं जिथं आपल्याला गॅप किंवा हे जे असेल ते आपण पूर्ण करून टाकायचं, कारण हे रंगामध्ये जाणार आहे. आता इथं पण थोडंसं आपण क्लिअर करून घ्या. म्हणजे ही देवनागरी लिपीमध्ये आपल्याला हे चित्रकार शब्द अशा प्रकारे झालेला आहे. आता याला आपण कलर करायचा. कलर करत असताना आपण चांगला चपटा ब्रश घ्यायचा की जेणेकरून आपल्याला संपूर्ण लाईन वगैरे कलर करता येईल अशा पद्धतीने चपटा. तर हा आपण घेतलेला आहे तो चार नंबरचा आहे, साधारणपणे चार नंबरचा असा या ठिकाणी पूर्ण बसतो. आता या कलरमध्ये मी डायरेक्ट कलर यूज करतोय, लाल कलर आहे बघा. कुठूनही सुरुवात करा, शक्यतो सुरुवातीपासून सुरुवात केली तरी चालेल. असं जे आपलं जे कानकोपरं आहे ते कानकोपरे आपण बरोबर घ्या. त्याच्यासाठी आपल्याला पॉईंटचा ब्रश वापरला तरी चालेल. पहा, हे या ठिकाणी असं झालेलं आहे. आता हे आपलं टायपोग्राफीमध्ये असल्यामुळं आपल्याला कुठलंही रंगवलं तरी चालेल, आपलं काय त्याच्यामध्ये बाहेर जाणार नाही. तुम्ही लहान ब्रशने याच्यापेक्षा लहान ब्रशनं जरी रंगवलं तरी चालेल, काहीही हरकत नाही. पहा, हे झालं आपलं च. आता आपली वेलांटी पण रंगवून टाकू. हे झाले ची. आता वरची रेष अगोदर पूर्णपणे आपण करून घेऊ.
याचा फायदा काय होतो मोठा थोडासा ब्रश आपण वापरला तर, की जेणेकरून आपल्याला त्याचा जो पोत आहे जो किंवा जो एक संघपणा जो रंगाचा असेल तो आपल्याला याच्यामध्ये दाखवता येतो. <clears throat> पहा, या ठिकाणी आपण केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारे करू करू शकतो आपण वेगवेगळ्या फॉन्टमध्ये. पुढचे काही दिवसामध्ये सुद्धा आपण वेगवेगळे फॉन्ट आपण पाहूया. आता सध्या आपण देवनागरी हा फॉन्ट आपण पाहतोय. चित्रकार कार आता फक्त आपण घेऊया. बघा, याला आपण शाडो पण देऊ शकतो, सावली पण आपण देऊ शकतो, जे आपण ते पुढच्या काही भागामध्ये पाहूया. पहा, व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पाहत चला. काही टेक्निक्स असतात, त्या टेक्निक्समध्ये काही गोष्टी पुढं पुढं जर थोडंसं आपण जर पळवत पाहायला गेलो तर काही गोष्टी ते सांगत असतानाच्या त्याच्यामध्ये सुटून जातात. त्यामुळं शक्यतो आपण काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा, म्हणजे आपल्याला त्यातले जे काय बारकावे आहेत ते बारकावे आपल्याला समजतील आणि तुमचंही या ठिकाणी काम हलकं होऊन जाईल. पहा, चित्रकार. आता इथं जी गाठ आहे रची गाठ, आपण हा र वेगळ्या पद्धतीचा काढलेला आहे. म्हणजेच जो एक देवनागरीचा या फॉन्टमध्ये हा र या ठिकाणी खूप उठून दिसतो चांगला, म्हणून आपण या ठिकाणी हा काढलेला आहे.
हा इथं आपला चित्रकार शब्द या ठिकाणी झालेला आहे. <clears throat> आता हे काम आपलं या ठिकाणी झालेलं आहे. मग आपण लगेच काय करायचं, समजा आपल्याला काही काने कोपरे ह्याच्यातले जे अक्षरांचे जे आहेत ते अक्षरांचे काने कोपरे आपल्याला चांगल्या प्रकारे जर करायचे असतील तर मग काय करायचं, तर असा पॉईंटचा ब्रश घ्यायचा आणि पॉईंटच्या ब्रशनं आपल्याला ते त्याचे काने कोपरे आपण व्यवस्थित करून घ्यायचे. म्हणजे हे जे काने कोपरे आहे ते काने कोपरे अक्षरांचे ही तर गंमत आहे की आपण ज्यावेळेस अक्षर काढतो त्यावेळेस त्याचं जे हे जे कोपरे जे असतात अक्षरांचे, हे कोपरे एकदम परफेक्ट असतील तर आपलं अक्षर एकदम खुलून एकदम बारकाव्यानं जर काम केलं तर खुलून दिसणार आहे. पहा, आपण यासारख्या ब्रशनसुद्धा आपण याच्यामध्ये आपण काम करू शकतो. फक्त मोठा ब्रश घेण्याचा उद्देश काय की त्या ब्रशमधून आपल्याला जे अक्षर जे आहे त्या अक्षरांचा जो उंची आहे किंवा ती जी जाडी आहे ती एका स्ट्रोकमध्येच या ठिकाणी आपल्याला बनवायला आले. हे असे जे काही परफेक्शनच्या दृष्टीनं जे गोष्ट आहेत त्या गोष्टी आपण पॉईंटच्या ब्रशनं आपण नंतर करू शकतो. पहा, हे अशा प्रकारे आपला हा चित्रकार शब्द तयार झालेला आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं की आपल्याला ज्यावेळेस परीक्षेमध्ये कोणतंही अक्षर येऊ द्या, आपण फक्त याच्यामध्ये काय करतोय तुम्हाला त्याच्या टेक्निक्स सांगतोय की कशा पद्धतीनं काढायचं ते. आता आपण हे चित्रकार शब्द मी रोजच्यासारखा टाईप करून काढलेला नाही. मी अशा प्रकारे पेन्सिल दोन आक घेतल्या आणि पुढं मागे घेतल्या. त्याचं कारण असं आहे की हा जो अँगल आहे, हा हा अँगल, हा जो आपला जो हा अँगल आहे तो हा बरोबर याच्यामध्ये इथं मला आलेला आहे आणि हा बरोबर असा अँगल या ठिकाणी येतोय, म्हणून हा इथं आपण अशा पद्धतीनं हे एक शॉर्ट की थोडक्यात आपण या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप खूप धन्यवाद. तुम्ही या ठिकाणी मी जे ज्या पद्धतीनं चित्रकलेच्या संदर्भामध्ये काम सुरू आहे त्याला तुम्ही भरभरून दाद देत आहे. खूप सुंदर आणि खूप खूप धन्यवाद. जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवा की जेणेकरून या टेक्निक्स आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचतील. आपले काय असे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.